राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचा राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार उत्साहात संपन्न झाला. राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सन दोन हजार एकवीस पासून आदर्श आई पुरस्काराचे आयोजन करण्यात येत आहे. सदरचा पुरस्कार हा सांगली जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील प्रतिकूल परिस्थिती असताना आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या मुलांचा सांभाळ करून त्यांना प्रगतीपथावर नेलेल्या मातांचा सत्कार संस्थेमार्फत घेण्यात येतो. यावर्षी देखील हा स्तुत्य उपक्रम विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक इनामधामणी सांगली येथे घेण्यात आला. तसेच शिक्षण संस्थेच्या सचिव सौ मालुश्री विठ्ठलराव पाटील दिदी यांचा प्रथम स्मृतिदिन देखील असल्यामुळे विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक इनामधामणी येथील समाधीस्थळी त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम देखील झाला. या कार्यक्रम प्रसंगी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी, सचिव गगनराज पाटील भैया, संचालिका राजेश्वरी पाटील वहिनी साहेब, तसेच माजी खासदार संभाजीराव काकडे यांचे सुपुत्र पृथ्वीराज भैया काकडे, संजय महाराज देहूकर तुकाराम महाराजांचे वंशज श्रीकांत महाराज ठाकूर, पांडुरंग महाराज राशीनकर, राशीनकर फडाचे फड प्रमुख पुणे येथील हांडे महाराज, नाशिकचे दुसाने महाराज, साताऱ्याचे अंकुश महाराज जाधव, तसेच कोल्हापूरचे बंडा यादव महाराज, सोलापूरचे पी सी भोसले सर, तसेच माढा येथील जिल्हा सोलापूर संदीप साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीत हा स्तुत्य उपक्रम संपन्न झाला.
राजमाता जिजाऊ जयंती निमित्त राजमाता जिजाऊ आदर्श पुरस्कार दोन हजार सव्वीस हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने हा आदर्श पुरस्काराची संकल्पना म्हणजे माझी आई मालोश्री विठ्ठलराव पाटील, तिला सर्वजण आपण प्रेमाने दिदी म्हणायचो. दोन हजार एकवीस साली तिच्या मनामध्ये आलेली संकल्पना, ही संकल्पना आल्यावर तिने बाबांना सांगितलं आणि दोन हजार एकवीस पासून आपण सांगली जिल्ह्यातील विविध प्रत्येक तालुक्यातील विविध क्षेत्रातील असलेल्या आपल्या सर्व आदर्श मातांना आपण हा पुरस्कार देण्याचा मान ठरवला आणि सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुका तसेच सांगली मिरज शहरातील आपण सगळ्या मातांना हा पुरस्कार द्यायला लागलो. खरं तर काकाजी म्हणायचे की प्रत्येक आई ही एक आदर्शपूर्व आई असते, परंतु त्यातल्या त्यात आदर्श ही निवडायची कशी? त्यामुळे ज्यांनी आपल्या बिकट परिस्थितीतून, कठोर परिस्थितीतून आपल्या मुलांना पाल्यांना घडवलं, अशा मातांना आम्ही हा आदर्श पुरस्कार देण्याचा प्रयत्न करत आहोत. इथं उपस्थित असलेल्या सर्व आदर्श मातांना, त्यांच्यासोबत आलेल्या सर्व लोकांना, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो व आपण इथं मनापासून आल्याबद्दल मी हार्दिक अभिनंदन करतो. काकाजी व दिदी या दोघांचा जो कार्यशैली म्हणजे ही समाजमन घडवण्यासाठी व समाजासाठीचं जगण्यासाठीचं प्रतीक आहे.
दोन हजार अकरा पासून काकाजींनी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली व महाराष्ट्रातील विविध फडकरी, दिंडीकरी, प्रवचनकार, कीर्तनकार असे सर्व थोर अभ्यासकांना एकत्र घेऊन वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली. व त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्व गाव तिथे, वार्ड तिथे महिला हरिपाठ मंडळ स्थापन करण्याची जी संकल्पना काकाजींनी व दिदींनी ठरवली व दोन संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाची स्थापना केली.
जगभर गेला पाहिजे आपल्या परीनं. म्हणून मी काय केलं, ही पुस्तिका आणि स्मरणिका छापली आणि त्यात तुमच्या मुलाखती घेतल्या. तर एक आई, एक उद्योगपती काय म्हणाले, गुरुदेव कुठे आहे? तर ते विट्याचे एक उद्योगपती आहेत, चार पाच एजन्सी आहेत गा वेगवेगळ्या गाड्यांच्या. अहो आमची लय अडाणी. मी म्हटलं तुमच्या आई अडाणी आहे ना, फक्त तो लेख लिहिताना साईडला बसा. त्यांचा फोन आला, अहो आमची लई शा आई एवढी शाणी आहे आम्हालाच माहीत नव्हतं. अरे तुला घडवलेली ती आई आहे. हा, भीमानं ऐरावत आणला गर्जना करत, तर कुंतीनं पदरात झेलला आणि म्हटलं बाळ तुला लागलं तर नाही ना. आणि इंद्राचा ऐरावत आणताना वट्यात झेलणारी आई, किती अडचण असली तर आपल्याला कुशीत घेणारी आई, स्वतः उपाशी राहून मुलांना घडवणारी आई. आणि आई या भूमिकेचा आम्ही सत्कार करतो. आई तर सगळ्यात श्रेष्ठ आहेत, सर्व सर्वश्रेष्ठ आहेत. मग त्या कोणी असो, कष्टकरी असो, श्रीमंत असो, गरीब असो, आईचं प्रेम, आईची भावना ही समाजात राहिली पाहिजे. लोकांना तो आदर राहिला पाहिजे. काही लोक असे आहेत अजूनही आई म्हटलं की ते किती मोठ्या पदावर आहेत. मी एक गंमत सांगतो, एक राज्याचे सचिव आहेत, आज आम्ही त्यांनी आम्ही मिळून संजय महाराज वीस हजार कुटुंबांना म्हशी देतो मराठवाड्यात. कारण आपल्याकडे दूध क्रांती आहे पण मराठवाड्यात दूध क्रांती नाही. तर तिकडे आम्ही काम करतोय. तर ते सचिव आहेत, सचिव म्हणजे कलेक्टर वगैरे असे त्यांच्या हाताखाली त्या दर्जाचे शंभर लोक असतात. त्यांना म्हटलं अरे यार एक बार माँ को लेके आओ ना, मुंबई दिखाओ. अरे वो किधर आती है, वो बोलते हैं तेरे पास आएंगे तो भैंस का गोबर और दूध कौन निकालेगा. जे राज्याचा सचिव असून त्यांनाही लाज वाटली नाही. हे क्रेडिट त्यांच्या आईवडिलांना गेलं की अहंकाराचा वारा नलोह राजसा माझी या विष्णुदासा भाविका. आणि म्हणून आमच्या परीनं आम्ही हे उपकार जगाचे आईचे कुणीही फेडू शकत नाही, कधीही फेडू शकत नाही. परंतु आई ह्या पा-, शब्दाचा, त्यांच्या भावनेचा हा सत्कार आणि हा समारंभ आहे. काय चुकलं असेल तर सांभाळून घ्या.